नमस्कार मित्रांनो, मक्यावरती आपल्याला अ, फवारणी करायची होती. तर अ, मागे मागच्या बारीला पुन्हा अ, युनिक युनिको फ्लो कंपनीचे अ, हे कीटकनाशक घेतले होते आणि या हे मारलं, एक पंधरा दिवस मारून अ, झालं आहे आणि त्यांना काही आपल्याला रिझल्ट आला नाही. त्या कारणाने आपण परत पंधरा दिवस पंधरा ते वीस दिवसाच्या नंतर एक परत फवारणी घ्यायची आहे. डेलिगेट डेलिगेट घ्यायची आहे. तर असं झालं की अ, जे मागील बारीला आपण पंधरा दिवस पहिले जे एन दवा घेतली होती, त्या दवानं आपल्याला एक अ, थोडा बी आपल्याला काही प्रकारे असा रिझल्ट आला नाही. म्हणून आता डेलिगेट घ्यायचं आहे. आणि डेलिगेट असं आहे की आपण तीन वर्षापासून अ, मागील तीन वर्षापासून पुन्हा डेलिगेटचा वापर करतो आहे, तर खूप अतिशय चांगला रिझल्ट येतो आहे. मी असं काही सांगत नाही, कोणत्याही कंपनीची जाहिरात करत नाही, कारण की आपल्याला ज्या प्रकारे रिझल्ट आला त्या प्रकारे आपण सांगतो आहे. तर अ, हा मक्याचा प्लॉट आहे, याला आता दुसरी फवारणी करायची. या अशा प्रकारे पहिली दवा मारून खूप आळाई लागली त्याला. त्यासाठी आता डेलिगेट वापरायचं आहे आपल्याला. त्यामध्ये झिंक आणि स्टिकर, थोडं अ, पाण्याचं वातावरण असल्यामुळे. धन्यवाद मित्रांनो.